नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक आणि शिक्षक हो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. NMMS या परीक्षेबद्दल सर्वांच्या मनात अनेक प्रश्न असतील. या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. चला तर मग सुरू करूयात. NMMS परीक्षा म्हणजे National Means cum Merit Scholarship परीक्षा. ही परीक्षा राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी घेतली जाते. चला तर मग जाणून घेऊया या परीक्षेबद्दल. या परीक्षेसाठी लागणारी पात्रता: महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य अनुदानित, स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी या परीक्षेस बसू शकतात. त्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 3,50,000पेक्षा कमी असावे. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीला सातवीमध्ये किमान 55% गुण असणे आवश्यक आहे व अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती ह्यांच्यासाठी किमान 50% गुण असणे आवश्यक आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम. या परीक्षेसाठी दोन पेपर असतात. Paper 1 MAT, mental ability test. Paper 2 SAT, scholastic aptitude test. Paper 1मध्ये विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता चाचणी तपासली जाते. यामध्ये एकूण बुद्धिमत्तेवर आधारित 90 प्रश्न असतात. ते विद्यार्थ्यांना 90 मिनिटात सोडवायचे असतात. पेपर 2मध्ये विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित या विषयाची शालेय चाचणी घेतली जाते. यामध्ये विज्ञानावर आधारित 35, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र यावर आधारित 35 व गणितावर आधारित 20 असे एकूण 90 प्रश्न असतात. तेही 90 मिनिटात सोडवायचे असतात. अशा प्रकारे पेपर 1 व पेपर 2 असे दोन्हींचे मिळून 180 प्रश्न 180 गुणांसाठी विचारले जातात. या परीक्षेत पास होण्यासाठी जनरल कॅटेगरीसाठी 40% म्हणजे दोन्ही पेपरमध्ये 36 36 असे एकूण 72 गुण पडावे लागतात. तर SC ST कॅटेगरीसाठी 32% आणि दोन्ही पेपरमध्ये मिळून 56 गुण मिळवावे लागतात. जर 180पैकी 120 गुणांपेक्षा जास्त गुण मिळाले तर शिष्यवृत्ती सहज प्राप्त होते. शिष्यवृत्तीचे स्वरूप.
शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्याला प्रत्येक महिन्याला 1000 याप्रमाणे प्रत्येक वर्षी 12,000 रुपये असे 5 वर्ष मिळतात. शिष्यवृत्तीची एकूण रक्कम 60,000 रुपये इतकी मिळते. प्रश्नपत्रिका मराठी, इंग्रजी, हिंदी, गुजराती, उर्दू, सिंधी, कन्नड व तेलुगू या 8 माध्यमातून उपलब्ध असतील. सर्व विद्यार्थ्यांना मूळ माध्यमाबरोबरच इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल. त्यापैकी कोणतेही एकच माध्यम घेता येईल. दोन्ही प्रश्नपत्रिकांसाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातील. प्रत्येक प्रश्न क्रमांकापुढे पर्यायासाठी 4 वर्तुळे असतील. योग्य पर्यायाचे वर्तुळ निळ्या किंवा काळ्या बॉलपेनने पूर्णतः रंगवून उत्तर नोंदवावे लागेल. अपुरे, अंशतः रंगवलेली उत्तरे यांना गुण मिळणार नाही. परीक्षेचे मूल्यमापन. विद्यार्थ्यांनी सोडविलेल्या उत्तरपत्रिकांची तपासणी संगणकामार्फत OMR पद्धतीने करण्यात येते. उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करताना वजा गुण म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग पद्धतीचा अवलंब केला जात नाही. यामध्ये अनुसूचित जातीच्या व अनुसूचित जमातीच्या, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग, अपंग विद्यार्थी आरक्षणातील केंद्र शासनाने निश्चित केलेल्या कोट्यानुसार जिल्हानिहाय विद्यार्थ्यांची निवड करण्यात येते. परीक्षेसाठी लागणारी पुस्तके. NMMS परीक्षेसाठी बऱ्याच मार्गदर्शिका बाजारात उपलब्ध आहेत. त्यापैकी सरस्वती बुक कंपनीची अथर्वश्री तसेच नवनीत पब्लिकेशनची मार्गदर्शिका सरावासाठी चांगली आहे. चला तर मग करूया सुरुवात अभ्यासाला. NMMS परीक्षेचा संपूर्ण अभ्यासक्रम जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.